महिलाचे अध्यक्ष रावडेताई असतील, सोनालीताई असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आदरणीय व्यासपीठ, खूप वेळ झालेला आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींची जास्त संख्या आहे, कारण त्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बायकोचा या ठिकाणी पराभव केलेला आहे आणि सरांना तालुक्याचा आमदार होण्याचा मान त्यांनी मिळवून दिलेला आहे. सर, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि अतिशय कमी कालावधीमध्ये लोकांची गरज म्हणून आणि तुमच्या 40 वर्षाचा राजकीय प्रवास याच्यातून तुम्ही आमदार झालेले आहात. तुमचं नशीब एवढं चांगलं आहे की आपला तालुका भौगोलिक दृष्टी जर पाहिला तर एका बाजूला मुळा नदी, एका बाजूला कुकडी नदी, त्याच्यासमोर असलेला पठार भाग आणि तालुक्याच्या एका बाजूला औद्योगिक वसाहत. अनेक वर्षापासून आपल्या तालुक्याला मोठे मोठे भाषणं व्हायचे आणि प्रत्येक भाषणामध्ये पाण्याचा प्रश्न उपस्थित केला जायचा. इथून मागचा इतिहास असा होता की हे जलसंपदा खातं जे असायचं ते कायम राष्ट्रवादी तालुक्यात राष्ट्रवादीच्या ताब्यात असायचं आणि आमदार सुद्धा राष्ट्रवादीचा असायचा. आणि पुणे जिल्ह्याचं त्या पाण्यावरती कायम वर्चस्व असायचं अशोकराव. इथून पुढे तुम्ही ऐका. आणि कालच्या निवडणुकीमध्ये ज्या नेत्याने आपल्या अंगातलं पाणी दाखवून जिल्ह्यातल्या मोठमोठ्या पुढाऱ्याला पाणी पाजण्याचं काम केलं, त्यांना राज्याला पाणी पाजायचं खातं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. आणि जरी अशोकराव तुम्ही म्हणत असाल कालपर्यंत हे खातं राष्ट्रवादीच्या ताब्यात होतं, पण राष्ट्रवादीच्याच पुढाऱ्यांनी हे पाणी आणायचं भाषण पठार भागावर केली. आज आमदार राष्ट्रवादीचा आहे पण खातं हे भाजपकडे आहे. आणि मी तुम्हाला सांगतो म्हणून नाही तर सर आपल्या भाषणातून तुम्हाला सांगतील, ज्या वेळेपासून सर तालुक्याचे आमदार झालेले आहेत तर त्या वेळेपासून सरांनी जर सर्वात जास्त मीटिंग कोणत्या खात्याच्या अटेंड केल्या असतील तर ते फक्त जलसंपदा खात्याच्या आहेत.
संपूर्ण तालुक्याचा नव्हे तर जिल्ह्याचा पाण्याचा आराखडा त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि विखे पाटील साहेबांनी सांगितलं आहे की माझ्या या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जी जी दक्षिणेमध्ये पाण्याबद्दलची भाषणं झाली, मग ती कुणीही केलेली असो, ती संपूर्ण पूर्ण करायची जबाबदारी फडणवीस सरकारने, मोदी सरकारने त्यांच्यावर दिलेली आहे. आणि आमदार जरी तालुक्याचा राष्ट्रवादीचा असला तर खातं हे भाजपकडे आहे. आणि तुम्ही वडावडी करूच बसू नका, सरांना याच्यामध्ये गुंतवू नका, सरांना पूर्ण मोकळीक द्या, सरांना तुम्ही पक्षाच्या बंधनामध्ये बांधू नका, तुम्ही सरांना मोकळं सोडून द्या. आणि तुम्ही जर सरांना मोकळं सोडलं तर मी तुम्हाला या विश्वासावर सांगतो की तालुक्याचं तुम्ही जे पाण्याचं स्वप्न पाहिले, तुम्ही फक्त एकच TMCचं स्वप्न पाहिले, त्याच्यावरून डबल टिबल पाणी ह्या तालुक्याला मिळेल याची खात्री मला आहे. आपल्या भाषणातून तुम्ही सांगितलं की कोरडे दादांनी, इथून माझ्या गावातील अनेक वक्ते या ठिकाणी बोलले, दादांनी कामं केले. खरंच तुम्हाला सांगतो, पारनेरच्या पाणी प्रश्नावर जर सर्वात जास्त काम कोणी केलं असेल तर विश्वनाथ दादा कोरडे यांनी केलं नाही. राजकारणामध्ये असं आहे की ज्याला ग्रामपंचायतला निवडून द्यायची त्याची लायकी नसते त्याला लोक खासदार करतात, आणि जो माणूस खासदारकीच्या लायकीचा असतो त्याला ग्रामपंचायतला सुद्धा निवडून येत नाही. ही राजकीय व्यवस्था आपली अशी तयार झालेली आहे. पण सर आजची परिस्थिती अशी आहे, ते झालं असं अतिशय योग्य आहे. आपण जेव्हा पायऱ्या चढतो ना, पहिल्या पायरून पडलं ना आपल्याला लागत नाही, पण बिल्डिंगवर नेऊन ढकलून दिलं ना माणूस कायमचा संपून जातो. तशी आपल्या तालुक्याची परिस्थिती झालेली आहे. अशा म्हणी तयार झालेल्या सर, गरजेपेक्षा जास्त खाल्लेलं अन्न आपल्याला अजीर्ण होतं, तसं लायकीपेक्षा जास्त दिलेली इज्जत सुद्धा माणसाला कधीही पचत नाही. हे कालच्या निवडणुकीने त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. काही माणसांना गज आला होता, त्यांना सत्तेचा गज आला होता, आणि त्यांचं तुम्हाला सांगतो अतिशय फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायचं काम त्यांचं चालू असतं. काल परवा आपल्या विभागाच्या खासदारांनी केंद्रीय मंत्र्याला त्या ठिकाणी निवेदन दिलं की पारनेरच्या जलजीवन योजना ज्या आहेत त्याची चौकशी करा. माझं त्यांना म्हणणं असं आहे, रावडेताई तुम्ही राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष आहात, तुमच्या गावामध्ये 2 कोटी रुपयाची योजना झाली, त्या योजनेचं काम कोणत्या ठेकेदाराला मिळालं होतं सर याची चौकशी तुम्ही करा, आणि ते काम कोणत्या ठेकेदाराने केलं, ते पैसे कुणी काढून घेतले, आणि त्या 2 कोटी काढून घेतलेल्या पैशामध्ये त्या गावामध्ये आतापर्यंत एक थेंब पाणी आलेलं नाही. सर सगळ्यात पहिले याची चौकशी लावा. परवा दिवशी त्या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये पळव्याचे ग्रामपंचायत सदस्य गंगाराम कळमकर यांनी ठेकेदाराची तक्रार केली. त्या ठेकेदाराने त्याच मीटिंगमध्ये त्याला धक्काबुक्की केली. मग तो ठेकेदार कोणत्या पक्षाचा आहे याची सुद्धा सर चौकशी झाली पाहिजे. सर तुम्हाला अतिशय सोपं काम आहे, तुम्ही फक्त ह्या चौकशा केल्या ना तुमचं 90% राजकारण त्या ठिकाणी संपलेलं आहे. कोणीतरी भाषणात सांगितलं, आबांनी सांगितलं की 5 जण उमेदवार होते, ते लायक होते, पण आबा म्हटले आम्ही सांगितलं याच्यातलं एकच जण उभं राहा. आबा मागच्या इलेक्शनमध्ये आम्ही 2 पावलं मागे आलो, याच्या पुढच्या इलेक्शनला आम्ही 10 पावलं मागे जातो, तुम्ही पुढे व्हा, आमची काही हरकत नाही, पण अशोकराव तडजोड झाली नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमची. प्रचारात अशोकराव आम्हाला भेटायचे, रायगडला आमची मिटिंग झाली, तेव्हा पाटील लवकर निर्णय घ्या, नाही तर माझं काय वाकडं नाही, nilesh lanke बरोबर मी चाललो तिकडं. अशोकराव एवढी घाई करायची नसती. आम्ही 3-3 इलेक्शन हारलेले कार्यकर्ते आहोत, आम्ही कुठेही आतापर्यंत खचलेलो नाही. आमच्या विरोधात जे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांचं आजपर्यंत राजकीय स्टँड तुम्ही पहा. आम्ही 3 इलेक्शन हारलो, आमचा गॉड फादर लोणीमध्ये आहे. सरांना माहित आहे गॉड फादर असल्यावर काय होतं आणि गॉड फादर नसल्यावर काय होतं. सर बरोबर आहे का नाही? सर सुद्धा तुम्हाला सांगतील गॉड फादरचं महत्व काय आहे. आमच्या घराण्याचं वैशिष्ट्य असं आहे अशोकराव, आम्हाला कधी अंगावर सोनं घालायची गरज पडली नाही. आमचा नेता असा आहे की आम्हाला पांढरे कपडे घालायची गरज पडली नाही. आणि आम्हाला आमच्या नशिबाने, आमच्या बापजाच्या पुण्याने असे कार्यकर्ते भेटले, 3-3 पिढ्याचे कार्यकर्ते आज सुद्धा आमच्या बरोबर आहे. इलेक्शन लागलं, सरांना आमचं एकच म्हणणं होतं, सर तुम्ही आमच्या गटामध्ये जास्त वेळ वाया घालू नका. आमचं म्हणणं फक्त एकच आहे, एक दिवस द्या, फक्त प्रत्येक गावातून तुम्ही एक चक्कर मारा, तुम्ही आमच्या गटातील सगळ्या गावांचं लीड काढा. आम्ही आमदाराशी, आमचं 2 किलोमीटर गाव आहे, आम्ही त्याच्यात 2 हात करायची सर आमची तयारी आहे. ते खासदार झाले तरी आमची तयारी आहे. अशोकराव तुम्ही गडबड करू नका, तुम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, तुमच्या अध्यक्षतेखाली पारनेर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य सगळ्या जागा तुम्हाला निवडून आणायच्या आणि त्याच्यानंतरच सर तुमचं काम सोपं होणार आहे. जर का ह्याच्यातली एखादी जागा चुकून गेली सर, तर आपल्याला उद्याच्या निवडणुकीत, आपल्याला उद्याच्या कामं करण्यामध्ये अनेक अडचणी त्या निमित्ताने होणार आहे. आमची काळजी करू नका. तुम्ही म्हणले ना बसून घ्या, तालुका सोडून जा, तरी आमची तयारी आहे. कारण सरांनी पाहिलेली आमची तयारी कशाला पण असते. आम्हाला काही मिळो किंवा नाही मिळो, आम्ही तितक्याच जोमानं तितक्याच ताकदीनं काम करतो. या ठिकाणी प्रशांतराव आहे, झोपले का काय आहे, बसलेले आहेत.
अशोकराव ते सुद्धा राष्ट्रवादीचे होते, त्यांच्यावर अविश्वास आला होता. त्यांना विचारा त्यांच्याकरता सगळ्यात जास्त पळायला कोण होतं. इथं गणेशराव नाही, गणेशराव तालुक्याचे सभापती झाले दुसऱ्यांदा, त्यांना विचारा परिस्थिती कशी होती, ते कसे सभापती झाले. म्हणून तुम्ही तालुक्याचं नेतृत्व असं निवडून दिलेलं आहे की ह्या नेतृत्वाला तालुक्यातील प्रत्येक माणसाचा त्या ठिकाणी अभ्यास आहे. कोणी किती मोठे हार सरांना घालून द्या, किती सरांच्या पुढे पुढे करू द्या, किती सरांच्या मागे मागे करू द्या, पण सरांना प्रत्येक माणसाचा अभ्यास त्या ठिकाणी आहे. आज सत्ता आल्यानंतर सगळ्यात पहिले ठेकेदार त्यांच्याकडे जाणार आहेत, वाळूवाले त्यांच्याकडे जाणार आहेत, MIDCचे ठेकेदार त्यांच्याकडे जाणार आहेत, सगळे 2 नंबरवाले सगळ्यात पहिले त्यांच्याकडे जाणार आहेत. पण सरांना प्रत्येक माणसाचा अभ्यास आहे. सर कोणतीही गोष्ट बोलून दाखवत नाही, पण सर करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी करतात. सर तुमचं आणि आमच्यामध्ये थोडासा फरक म्हणजे असा आहे, जितका काळ तुमचा सत्तेच्या बाहेर गेला ना तेवढा काळ फक्त आमचा सत्तेत गेला नाही. तुमच्या 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये 2-5 वर्ष तुम्ही सत्तेच्या बाहेर असताना आम्हाला तेवढी सुद्धा सत्ता मिळाली नाही तालुक्यातली. वसंतराव झावरे आमदार झाले, आम्ही सत्तेच्या बाहेर. विजयराव आवटींना आमदार म्हणून निवडून दिलं, त्यांनी आम्हाला कधीच, आम्ही आमदार त्यांना निवडून दिले याची जाणच आम्हाला त्यांनी कधी होऊन दिलं नाही. आम्हाला डायरेक्ट ते पक्ष त्यांनी समजलं. त्याच्यानंतर ते 5 वर्ष nilesh lanke ते सुद्धा विशेष नव्हता. आता कुठंतरी सर आमदार झालं, आम्हाला असं वाटायला लागलं की आपला घरचा आमदार झालाय, कारण आम्ही माणूसच असा निवडून दिलाय. आम्ही कोणत्याही कोपऱ्यात बसू द्या, स्टेजवर कोणत्याही कोपऱ्यात असू द्या, तो आमचं दखल घेणारा किंवा ज्या माणसाने त्याचं प्रामाणिकपणे काम केलं याची दखल घेणारा माणूस आपण निवडून दिलेला आहे. कालच्या सरांच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी स्टेजवर बसलेले विजू भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, पंकज दादा असतील, कोडे दादा असतील, प्रशांत दादा असतील, चेडे दादा असतील, या ठिकाणी सुजित पाटील उपस्थित नाहीत ते असतील, किंवा एकदम छोटासा छोटा सरपंच असेल, मग तो लवशेठ भालेकर असेल, तुमचे आमचे ते इथं बसलेले टोपीवाले ते हातपाय आपटीत असते, ते सुद्धा सांगतील तुम्हाला की सरांना निवडून आणण्यामध्ये सगळ्यांचा मोठं योगदान आहे. सर माझं म्हणणे, तुम्ही 1,500 निवडून आले ना, तुम्ही फक्त 10 मतांनी निवडून यायला पाहिजे होते. प्रत्येक माणसाने निलेश लंकेला म्हटलं पाहिजे की माझ्या घरामुळे तू पडला, माझ्या घरामुळे तू पडला, माझ्या गावामुळे तू पडला. अरे लोकांनी यांना एवढ्या मतांनी निवडून दिलं, त्यांनी त्या लोकांची कदर केली नाही, म्हणून देवानी त्यांचं गाराणं ऐकलं आणि त्यांना 1,500 मतांनी पाडलेलं आहे. आणि ज्याने ज्याने सत्तेचा माज केलेला आहे त्याला त्याला देवाने त्याची जागा दाखवून दिलेली आहे. आणि हे कलयुग आहे. कलयुगमध्ये असं आहे की आता करायचं आणि आताच फेडायचं, इथं काय पाहिल्यासारखं नाही. पाप एका बापाने पुण्य करायचं आणि त्याचा लाभ पुन्हा पोराला व्हायचा असं नाही. पुण्य पण तुम्हीच करायचं, पुण्याचा लाभ तुम्ही घ्यायचा, पाप तुम्ही करायचं, पापाचा लाभ पण तुम्हीच घ्यायचा.
आणि सर याच्यापेक्षा मी तुम्हाला एक छोटं सूत्र सांगतो सर, जे मी बाळासाहेब विखेंच्या भाषणामध्ये कायम ऐकायचो. तुम्ही आयुष्यामध्ये तीन माणसांना कधी विसरू नका. एक माणूस ज्यांनी तुम्हाला अडचणीच्या काळामध्ये सोडून गेला, दुसरा माणूस ज्यांनी तुम्हाला अडचणीत आणलं, आणि सर्वात महत्वाचा माणूस की ज्यांनी तुम्हाला अडचणीच्या काळात मदत केली. जर तुम्ही ह्या तीन माणसाला विसरला नाही तर तुम्ही तुमचं राजकारण अतिशय सोपं होणार आहे. आणि या तिन्ही माणसाला कधी सोडायचं नाही सर. मग ते कसं सोडायचं नाही ते तुम्ही ठरवा. ह्याने तुमचं राजकारण एकदम सोपं होणार आहे. फक्त एवढंच डोक्यात ठेवायचं का सत्ता आली का माणसाचं चक्र फिरायला लागतं. सत्ता आली का तुमच्या दारापुढे गाड्या वाढणार आहे, तुमच्या घरापुढे गर्दी वाढणार, तुमच्या ऑफिस पुढे गर्दी वाढणार आहे, तुमच्या मागे हिंडणाऱ्यांची सुद्धा गर्दी वाढणार आहे. पण जो माणूस तुमच्या अडचणीच्या काळामध्ये तुमच्या बरोबर होता, त्या माणसाची जो नेता दखल घेईल तो नेता आयुष्यभर हा सक्सेस आहे असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. आजपर्यंत ज्यांच्या बरोबर राहून आम्ही राजकारण केलं त्यांनी आम्हाला ही शिकवण दिली सर. आणि ह्याच्यामुळं किती अपयश आलं तरी आम्ही खचलो नाही आणि किती यश आलं तरी आमच्या डोक्यामध्ये हवा गेली नाही. म्हणून आजही आम्ही आमच्या राजकारणामध्ये टिकून आहे. मामा, तुम्ही सांगितलं की तुमच्या गावामध्ये 250 मताचं लीड होतं, लोकसभेला कोणाला होतं? तुतारीला होतं. आमच्या गावाचा इतिहास बघा, मागच्या 40 वर्षाचा इतिहास पहा. ज्या माणसाबरोबर आम्ही आहोत त्या माणसाला आम्ही आमच्या गावाने मताधिक्य दिलं नाही. आमच्या गावाने नाही सांगत, तर आमच्या परिसराने दिलं नाही. मग तो माणूस पडू किंवा तो माणूस निवडून येऊ. आणि जे जे माणसं राजकारण ज्यांनी ज्यांनी विचाराचं राजकारण केलं त्यांना कुणीही हरू शकत नाही. आणि म्हणून आम्हाला आजही कुणी हरू शकलं नाही. सरांच्या कालच्या निवडणुकीमध्ये एक वेळ अशी आली होती की सर म्हणायचे मला हे तिकीट नको, पण मी सरांना म्हणायचो सर तुमच्या नशिबामध्ये आमदारकी आहे, तुम्ही शांत बसा, सगळे तुमच्या मागे पळत येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि त्याचं फलित आज सर या ठिकाणी स्टेजवर बसलेलं आहे. सरांचा 40 वर्षाचा राजकीय अनुभव सर तुम्ही पूर्णपणे पणाला लावा, तुम्ही कुठला विचार करू नका, तुम्ही कोण तुमच्या बरोबर आहे कोण तुमच्या बरोबर आहे हा विचार करू नका. तुम्ही तालुक्याचा पुढच्या 10-20 वर्षाचा आराखडा तयार करा आणि त्या आराखड्यावर काम करायचं काम करा. तुमच्या बरोबर जलसंपदा मंत्री आहेत, त्यांना ह्या तालुक्याला पाणी पाजायचं आहे, काही लोकांना पण पाणी पाजायचं आहे, म्हणून ते तुमच्या बरोबर आहेत. आणि तुम्ही ज्यांच्या बरोबर आहात, ज्या पक्षाचे आमदार आहात, त्या पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा तुमच्या बरोबर भक्कमपणे आहेत. ते सुद्धा तुम्हाला 40 वर्षापासून ओळखतात, म्हणून तुमचं काम अतिशय सोपं झालेलं आहे. तुम्ही कोणाचा विचार करू नका सर, कोणाचे वाईट होण्याचा विचार करू नका, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. कोण दुखावला जातो, कोणाचा काय होतं ह्याचा विचार करू नका.
संघटना कशी बांधायची, कोण तुमच्या बरोबर, तुमचं काम चांगलं असलं तर माणसं आपोआप तुम्हाला जोडली जातात. ह्या मानणारा कार्यकर्ता मी आहे, म्हणून आजपर्यंत सुद्धा आम्ही या ठिकाणी खचलो नाही. मी जास्त वेळ आज घेणार नाही. माझ्यानंतर विजू भाऊला बोलायचं, अशोकरावला जास्त वेळ लागणार आहे, सरांना सुद्धा बोलायचंय. म्हणून सर अजून तालुक्यामध्ये अनेक भाषणं होतील. आमच्या भागामध्ये अशोकराव अजून कार्यक्रम सुद्धा झाला नाही, सुपागटाचा कार्यक्रम आम्ही घेतला सुद्धा नाही, कारण आम्ही रिझल्ट ओरिएंटेड माणसं आहोत. सरांना सांगितलं की sujay vikhe यांच्या उपस्थितीमध्ये मला एकच तुमचा गटाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्या गटाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही संपूर्ण गटातील लोक त्या ठिकाणी बोलवणार आहोत. दादा तुम्ही इतक्या लवकर झोपू नका, तुम्हाला अजून भरपूर काम करायचं आहे. तुम्ही तर लगेच झोपून घेतलंय, टोपी घातली, मफलर बांधली, इतक्या लवकर थकू नका. सकाळी दादांना फोन केला, पक्षाची मीटिंग होती, दादा म्हणले आता मला फार थकल्यासारखं वाटतं. हे बघा सर, अजून ह्या वयामध्ये सुद्धा सरांचं वय बघा, सर थकत नाही अजिबात. सकाळी 5:30 ला उठतात तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत सरांचं काम चालू आहे. आणि सर तुम्ही कोणतीही घाई करू नका, सत्कार घ्यायची सुद्धा घाई करू नका, आपल्याकडे भरपूर वेळ आहे, 5 वर्ष आहे आणखी, हळूहळू जा, पण चुकीच्या माणसाबरोबर घेऊ नका सर. मला एवढीच तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, कारण एक नासलेला आंबा आखी पेढी नासून टाकतो आणि चुकून सुद्धा हळू काम करा, पण चुकीच्या माणसाला बरोबर घेऊन काम करू नका, एवढीच तुम्हाला विनंती करतो. सर हे मी तुम्हाला सांगण्या एवढा मोठा कार्यकर्ता नाही, तुमचं राजकीय आयुष्य आणि माझं वय बराबरीचं आहे, हे तुम्ही त्याच्यापेक्षाही जास्त जाणतात, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला जास्त सल्ला देऊ शकत नाही. तरी सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी आलात, विशेष करून महिला सुद्धा मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. महायुतीच्या सरकारने केलेले कामं याच्यामुळे राज्यामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त जागा महायुतीच्या त्या ठिकाणी निवडून आलेला आहे आणि अशीच आघाडी आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये तालुक्यातून दाखवून द्यायची आहे. ह्याच्याकरता आपल्याला सगळ्यांना अशाच पद्धतीने संघटित राहणं आणि चांगल्या लोकांना आपल्याबरोबर घेत जायचं आहे, एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.